20 मार्च महाड चवदार तळे सत्याग्रह क्रांती दिन व जागतिक चिमणी दिनाचं औचित्य साधून पक्ष्यांसाठी पिण्याच्या पाण्याचं नियोजन. सोलापुरातील निसर्गप्रेमी सर्पमित्र संघटनेच्या वतीने सोलापुरातील दयानंद कॉलेज परिसर व गुजर वस्ती या ठिकाणी पक्ष्यांसाठी पिण्याच्या पाण्याची सोय व्हावी यासाठी उपाययोजना करण्यात आली. 20 मार्च 1927 रोजी विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी महाड येथे चवदार तळ्याचा सत्याग्रह केला आणि ऐतिहासिक क्रांती केली. ज्या माणसाला पाण्याला स्पर्श करण्याचाही अधिकार नव्हता त्यांना हे चवदार तळ्याचे पाणी पिण्यासाठी खुले केले. या उन्हाळ्याच्या ऋतूमध्ये आपण पाहतो की ठिकठिकाणी चौका चौकात तहानलेल्या व्यक्तींना पाणी मिळावे यासाठी पानपोईची सोय केली जाते. परंतु पर्यावरणाच्या सुरक्षेसाठी, समतोलतेसाठी प्रत्येक पशुपक्षी यांच्या जीवांचे तितकंच मोलाचं महत्त्व आहे. हे आपल्या भारतीय संविधानाने पर्यावरण सुरक्षा कायदा व वन्यजीव अधिनियम कायद्यानुसार सर्व सजीवांच्या जगण्याचा हक्क अबाधित केलाय. 20 मार्च हा दिवस जागतिक चिमणी दिवस म्हणूनही साजरा केला जातो. याच अनुषंगाने आजच्या दिनी सोलापुरातील निसर्गप्रेमी तरुणांनी एकत्रित होऊन दयानंद कॉलेज परिसर व गुजर वस्ती येथे ठिकठिकाणी पक्ष्यांसाठी पिण्याच्या पाण्याचं नियोजन केलंय. यावेळी निसर्गप्रेमी सर्पमित्र संघटनेचे संस्थापक भीमसेन लोकरे, भीम प्रेमी प्रतिष्ठानचे संस्थापक विजू दा नागमोडे, भीम युवक तरुण मंडळाचे माजी अध्यक्ष अरुण लोखंडे यांच्या प्रमुख उपस्थितीत सर्पमित्र प्रतीक डावरे या कार्यक्रमाचं नियोजन केले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सर्पमित्र देवा सुरवसे, सर्पमित्र अशरफ शेख, सोनू गजधाणे, राहुल शिंगे, खंडू रणखांबे, नासिर दालवाले, विशाल राजधाने, विक्रांत मनोज स्वामी, सौरभ बोराडे आदींनी परिश्रम घेतले.
आज रोजी 20 मार्च म्हणजे आजच्याच दिनी विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी 20 मार्च 1927 रोजी महाडच्या चवदार तळ्याचा सत्याग्रह केलं आणि आज या सर्वसामान्य माणसाला आज आपल्याला पाणी पिण्याचा हक्क मिळवून दिला. तर आजच्या या दिवसाचा औचित्य साधून सोलापुरातील गुजरवस्ती या ठिकाणी भीम युवक तरुण मंडळ, त्याचप्रमाणे निसर्गप्रेमी सर्पमित्र संघटना सोलापूर यांच्या वतीने गुजरवस्ती परिसरामध्ये पशुपक्षींसाठी पिण्याच्या पाण्याची व्यवस्था आपण या ठिकाणी करीत आहोत. आज आपण पाहतो की या उन्हाळ्याच्या ऋतूमध्ये प्रत्येक चौकामध्ये वेगवेगळ्या विभागामध्ये आज पाणपोई उपलब्ध होते. माणसांनी माणसांना पिण्यासाठी पाण्याची सोय आज सुद्धा करतात, परंतु पक्ष्यांसाठी ही सोय आपल्याला दिसून येत नाही. तर या ठिकाणचे तरुण मित्रमंडळ आहेत, या सर्वांनी पुढाकार घेऊन पक्ष्यांसाठी पाण्याची सोय कशी करावी या पद्धतीचं एक आयोजन या ठिकाणी केलेलं आहे. आणि या कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थिती म्हणून भीमप्रेमी प्रतिष्ठानचे संस्थापक विजुदा नागमोडे आणि त्याचबरोबर अरुण लोखंडे हे आपल्या मंडळाचे अध्यक्ष आहेत, या ठिकाणी आवर्जून उपस्थित आहेत. तर आमचं सर्वांचं म्हणणं एकच आहे की प्रत्येक ठिकाणी सोलापूरचं तापमान इतकं वाढलेलं आहे की संपूर्ण महाराष्ट्रामध्ये सोलापूरचं तापमान कधी 1 नंबर अव्वल स्थानी तर कधी 2 नंबर असं, म्हणजे नागपूर आणि सोलापूर हे दोन जिल्हे असे आहेत की अतिशय उष्ण वातावरण या ठिकाणी असतं. तर कोणत्याही पशूंना पक्ष्यांना पाण्याची कमतरता पडू नये याची काळजी आपण सर्व सोलापूरकरांनी घेतली पाहिजे असं मी या ठिकाणी आवाहन करतो. आणि उपस्थित असणारे आपले अध्यक्ष सोनू गजधाने, विजुदा नागमोडे, राहुल शिंदे, प्रतीक गावडे, सर्व मित्रमंडळांनी पुढाकार घेऊन हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. तर मी विजुदा नागमोडे यांना विनंती करतो की त्यांनी दोन शब्द बोलावे.
या ठिकाणी उपस्थित माझे मित्र कंपनी व भीमसिंग लोकरे, खरोखरच सांगायचा उद्देश म्हणजे आज आपण भारतीय संविधानानं जो अधिकार सगळ्या पशु प्राण्याला निसर्गाला जो दिलेला आहे तो एक आपण पालन करत आहे. कारण आपण जगत असताना बऱ्याच ठिकाणी आपण बघतो की भीमसिंग म्हणल्यासारखे पानपोई आपण उघडी करून माणसांसाठी पाणी पिण्याची सोय करतो, पण आपण पक्षासाठी आणि जनावरांसाठी कधीच आपण विचार करत नाही. मित्रांनो, या धर्तीवर जेवढे मनुष्य आहेत तेवढे पशु पक्षी प्राणी पण आहेत, त्यासाठी पण आपण खरंच एक आता उन्हाळ्याचे दिवस कडक वाढत असताना त्यांना पाण्याची सोय आपण करावी अशी आज या मंडळाने जे कार्यक्रम घेऊन पाण्याची जी सोय पशुपक्ष्यांना केलेली आहे ती खरंच त्यांचा मी आभार मानतो आणि त्यांनी पुढील असंच पाण्याची सोय पशुपक्ष्यांसाठी करावी अशी सगळ्यांना सोलापूरमधल्या सगळ्या रहिवाशांना करतो की आपल्या घरात दरवाजासमोर झाडं असेल तिथं पाण्याची सोय करून पक्षी प्राण्यांना पाणी पाजावं अशी विनंती करून माझे दोन शब्द संपवतो. जय भीम, जय भारत.
आमच्या लोकजनसेवा चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.